बौद्ध समाज बांधवांचे पवित्र स्थळ महाबोधी महावीर मुक्ती आंदोलन बिहार येथे चालू आहे. या मागणीला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण देशभरामध्ये धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाच्या समर्थनात आज बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बौद्ध समाज बांधवांचे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. बौद्धगया येथील महाबोधी महावीर 1949चा व्यवस्थापन कायदा रद्द करण्यात यावा, महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्धांच्या हाती देण्यात यावे, या प्रमुख मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी मोठ्या संख्येने बौद्ध समाज बांधव उपस्थित राहून घोषणाबाजी केली आहे.
महाबोधी महाविहार ॲक्ट 1949 हा भारतीय स्वातंत्र्याच्या पूर्वी लागू असलेला ॲक्ट आहे. 1950ला या देशामध्ये संविधान लागू झाल्यानंतर आर्टिकल संविधानाच्या मूलभूत अधिकाराला म्हणजे धर्मस्वातंत्र्याचा अधिकार 25 ते 28पर्यंत या देशामध्ये संविधानाने दिला आहे. परंतु 1949चा ॲक्ट हा महाबोधी महाविहार ॲक्ट, ज्यामध्ये बौद्धांचे जे सभासद आहेत या सभासदांचा पूर्णही ताब्यात नाही किंवा सभासदां जे बौद्ध अनुयायी आहेत आजही वर्तमानात हे विहार त्यांच्या ताब्यामध्ये नाही आहे, त्यासाठी या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं आहे.
पुढची काय नेमकी भूमिका असणार आहे?
महाबोधी महाविहारासमोर महाबोधी मुक्ती आंदोलनाच्या वतीने अनिश्चितकालीन आमरण उपोषण सुरू आहे. सरकारने मध्ये ते दडपण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा पूजनीय भिक्षू संघ आणि बौद्ध अनुयायी हे दटून ते आंदोलन करता आहेत. भविष्यामध्ये एक महाविशाल रॅली महाबोधी महाविहारावरती त्या कमिटीवरती काढण्याचा आणि सरकारला पटना या शहरामध्ये आणि दिल्ली या शहरामध्ये विशाल रॅलीचं आयोजन भविष्यामध्ये करण्यात आलेलं आहे.